नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे Ganesh Lokhande, स्वागत करतो आपल्या सर्वांचं Knowledge Academy या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 23 नोव्हेंबरपासून शाळा सुरू होणार आहेत. तर मग या शाळा तुमच्या जिल्ह्यात सुरू होणार आहेत का, याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून शाळांविषयीच्या सर्व व्हिडिओंची अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. तर बघा, काही दिवसांपूर्वी माननीय उद्धवसाहेब ठाकरे सरांनी सांगितले होते की राज्यातील शाळा या 23 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील शाळा सुरू करण्याचा निर्णय स्थानिक अधिकाऱ्यांना देण्यात आला. त्यानुसार जिल्ह्यातील शाळा सुरू करण्याचा निर्णय आपापल्या जिल्ह्यातील परिस्थिती बघून स्थानिक प्रशासनाने घ्यावा असा निर्णय जाहीर करण्यात आला. आणि मग या स्थानिक प्रशासनाच्या आदेशानुसार आपापल्या जिल्ह्यातील शिक्षकांची कोरोना टेस्ट करण्यात आली. यामध्ये खूप साऱ्या शिक्षकांची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह निघाली, त्यामुळे काही जिल्ह्यातील शाळा या बंद करण्यात आल्या आहे. कोरोनाची दुसरी लाट येत असताना आणि त्या जिल्ह्यामध्ये कोरोनाचे रुग्णसंख्या वाढत असल्यामुळे काही जिल्ह्यातील शाळा या बंद करण्यात आल्या आहे. तर मग बघूया कोणत्या जिल्ह्यातील शाळा या सुरू राहणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील शाळा या बंद राहणार आहेत. तर बघा, मुंबई, ठाणे, पनवेल या जिल्ह्यातील शाळा 31 डिसेंबरपर्यंत बंद राहणार आहेत. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील शाळाचा निर्णय हा रविवारी घेतला जाणार आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील शाळा या 13 डिसेंबरपर्यंत बंद राहणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शाळा या 23 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील शाळासुद्धा सुरू होणार आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील शाळांचं सॅनिटायझेशन सुरू आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही, म्हणजे त्या ठिकाणी शाळा सुरू करायच्या का नाही याबद्दल निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यानंतर रायगडमध्ये 23 नोव्हेंबरपासून शाळा सुरू होणार आहेत. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये सोमवारपासून म्हणजेच 23 नोव्हेंबरपासून शाळा सुरू होणार आहेत. औरंगाबाद शहरामध्ये 3 जानेवारीपर्यंत शाळा बंद राहणार आहे. त्यानंतर नांदेडमध्ये सोमवारपासून शाळा सुरू होणार आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये शाळा सुरू करण्याबाबत अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये सोमवारपासून शाळा सुरू होणार आहे. आशा करतो विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल त्यांच्या जिल्ह्यातील शाळा सुरू होणार आहेत की नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.